Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. ग्रामीण भागातील रस्त्यांची अवस्था खूप बिकट आहे, वारंवार अपघात होत असतात. यावर खेड आळंदीचे आमदार बाबा काळे यांनी माहिती दिली आहे, पाहूयात.
भाऊ, आता रस्त्यांची परिस्थिती खेड पाबळ या ठिकाणी अजून खेडोपाड्यातही अशीच दुरवस्था आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सरकारशी बोलला?
सरकारकडे आमचं एवढंच म्हणणं आहे की हे जे उद्योगनगरी आणि परिसरातले जे रस्ते आहेत हे या ठिकाणी चांगल्या स्वरूपामध्ये व्हावेत. टेंडर प्रक्रिया नुसत्याच होऊन उपयोग नाही आहे, परंतु त्या रस्त्यांची काम सुरू होईपर्यंत दुरुस्ती होणं गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी ट्रॅफिक आहे ना, ट्रॅफिक कमी करण्यासाठी पोलीस यंत्रणेने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आता या कोणत्याच गोष्टी होत नाहीयेत म्हणून अंत पाहून आज खेड तालुक्यामध्ये चाकणला चाकण कृती समितीच्या माध्यमातून मोठं जन आंदोलन आहे. आम्ही या ठिकाणी अधिवेशनाला असल्यामुळं इथं आपल्याकडं सर्व यंत्रणेकडं आपल्या माध्यमातून शासनाकडं हे कळावं म्हणून न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
भीमाशंकरला दर्शनासाठी आजही गोंधळ होतो, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
भीमाशंकर दर्शनाच्या संदर्भात अनेक तक्रारी आहेत. मी आमदार या नात्यानं त्या ठिकाणी ट्रस्टी आहे, परंतु जिल्हाधिकारी महोदयांच्या उपस्थितीत एक बैठक लावून तिथल्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करण्यासाठी निश्चित प्रयत्न करून भाविकांना त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न आमचा राहील.
धन्यवाद. माझ्यासोबत आळंदी खेड मतदारसंघाचे आमदार बाबाजी काळे आत्ता हे आपल्याला त्यांनी संबोधित केलं. कॅमेरामन नयन डुमरेसह मी बाबा इनामदार, मुंबई विधान भवन.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.